रक्षाबंधन सेलनिमित्त शिरोळच्या रवींद्र वस्त्र निकेतनमध्ये रविवारी गर्दीचा उच्चांक, अनेक महिला, युवती व कुटुंबातील सदस्यांची उपस्थिती. रवींद्र वस्त्र निकेतनचा रक्षाबंधन सेल रविवारी मात्र ग्राहकांच्या गर्दीचा उच्चांक निर्माण करणारा ठरला. रविवारी साप्ताहिक सुट्टी असल्यानं अनेक महिला, युवती व कुटुंबातील सदस्यांनी उपस्थिती दर्शवली होती. सेलमुळे मोठ्या प्रमाणात कपड्यांची खरेदी यावेळी ग्राहकांनी केल्याचं दिसून आलं.
सेलमध्ये सुद्धा अत्यंत दर्जेदार व ग्राहकांना परवडतील असे कपडे उपलब्ध करून दिल्यानं ग्राहकांकडून समाधानाच्या प्रतिक्रिया उमटत होत्या. ग्राहकांचा वाढता ओघ पाहून रवींद्र वस्त्र निकेतनच्या वतीनं स्टाफच्या संख्येमध्ये वाढ केली आहे. मोठ्या प्रमाणात सर्वत्र कपडे पाहावयास मिळत असल्यानं ग्राहकही मुक्तपणे खरेदीचा आनंद घेत होते.
आम्ही वर्षातून किमान एक चार वेळा तर येतोय, प्रत्येक वेळा येतो इथं, दरवर्षी येतोय. मी जवळजवळ एक दहा वर्षापासूनचा इथला कस्टमर आहे. संपूर्ण कुटुंबाची खरेदी, लहान मुलं असू दे, मोठ्यांची असू दे, स्त्रियांची असू दे, आमचे असू दे, जेंट्स कपडे तर उत्तमच मिळतात, काय प्रॉब्लेम नाही. आणि वर्षाला किमान एक लाख रुपये तर माझा तर खर्च होतो इथे या दुकानामध्ये. आणि अगदी चीप रेट आहेत आणि बदली वगैरे सगळं मिळते. म्हणजे समजा कपडे जरी पसंत नाही पडले तर आठ दिवसात आम्हाला बदलून द्यायची व्यवस्था आहे आणि अगदी एकदम चीप रेटमध्ये आहे. त्यामुळे आम्हाला या दुकानाचा भरपूर फायदा होतो. ते आहेत की आता सध्या रक्षाबंधन सेलमुळं का नाही भरपूर सेल साड्यामध्ये तर भरपूर आहे. बहिणींना वगैरे साड्या घ्यायच्या तर आम्ही इथूनच घेऊन जातोय सगळ्या. आणि वार्षिक सगळी खरेदी आम्ही कपड्यांची पूर्ण अंडरपॅन्ट बनियनपासून जे संपूर्ण मोठी खरेदी आहे, आमचा लग्नाचा किंवा कुठला वास्तुशांतीचा कार्यक्रम असेल, सगळे आम्ही इथे खरेदी करतो.
अत्यंत कमी किमतीत रक्षाबंधनासाठी ही सुवर्ण संधी असल्यानं ग्राहकांचा मोठा कल रविवारी रवींद्र वस्त्र निकेतनच्या शाखेमध्ये दिसून आला.
रवींद्र वस्त्र निकेतन हे खूप मोठं शॉप आहे सलगरेमधून. अ, तर आम्ही आहेरासाठी साड्या घेतलेल्या आहेत इथे आणि आम्ही खूप अ, आधीपासून येतोय म्हणजे. आणि आता रक्षाबंधनसाठी इथे लाडकी बहीण सेल चालू आहे. अ, भरपूर व्हरायटी भेटेल तुम्हाला सिल्कमध्ये. दहा हजार अ, ची साडी तुम्हाला चोवीसशे पंचवीसशेच्या रेंजमध्ये भेटते. ऑफर आहेत भरपूर, तुम्ही लाभ घ्यावा.
यावेळी अतिशय दर्जेदार वस्त्रे व रवींद्र वस्त्र निकेतनने व्यवसायातून आपली विश्वासार्हता टिकवली असल्याचं ग्राहकांच्या प्रतिक्रियेमधून दिसून आलं. आपल्या ग्राहकांना सोयीचे ठरावी यासाठी रवींद्र वस्त्र निकेतननं तासगाव, जयसिंगपूर, सांगोला, विटा, तुंग, जत, शिरोळ, सावळज, कोळे, पलूस, संख, कडेगाव, कवठे महांकाळ व कर्नाटकातील रायबाग, तेलसंग, शिरूर या ठिकाणी ग्राहकांच्या सोयीसाठी आपल्या शाखा सुरू केल्या आहेत. सध्या या सर्वच शाखांसहित सलगरे येथील मुख्य शाखेमध्येही हा सेल सुरू आहे.
माझं नाव प्रमोद भिंदवडे. हा. मी कवठेगुलंद, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूरचा आहे. हा. आणि मी इथं दुसऱ्यांदा आलोय आणि एका म्हणजे शेजारच्या मित्रांचं गा- माझी गाडी आहे.
हां.
गाडी म्हणजे साठी आले आणि आता डिस्काउंट पण जर चांगला आहे ह्या ह्या पिरियडला आणि कपडे म्हणजे व्हरायटी पण चांगले आहेत.
हां. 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 हां.
अं, म्हणजे कपड्यांच्या मानानं किमती व्यवस्थित आहेत. हो, योग्य आहे, योग्य आहे आणि परत आम्ही येणार.
ठीक आहे. हां.
नऊ ऑगस्टपासून ते एकवीस ऑगस्टपर्यंत लाडकी बहीण रक्षाबंधन सेल सुरूच राहणार असून सुट्टीचा रविवार हा सर्वाधिक गर्दीचा उच्चांक गाठणारा ठरला आहे. सर्वच ठिकाणी फ्रेश स्टॉक उपलब्ध असून ग्राहकांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन रवींद्र वस्त्र निकेतनच्या वतीनं करण्यात आलंय. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.